नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अर्जुनला पूर्ण संशय आलेला आहे की मैनावती ही सायलीची आई नाही आहे. म्हणून तर अर्जुनने मोठा डिसिजन घेतला आहे की सायली आणि मैनावतीचं डी एन ए टेस्ट करायचं. तर त्या दिवशी आता मैनावती काय करते, तिच्या तिन्ही मुलींना घरी बोलवते. हॉलमध्ये सर्वजण जमलेले असतात, तर त्या तिघीही येतात. तर लगेच प्रतिमा म्हणते, ह्या कोण आहे? तर मैनावती म्हणते, अहो ह्या माझ्या तीन मुली आहेत, टीना, मीना आणि रीना. तर त्यातील एक लगेच म्हणते, पण आमची ती छोटी बहीण कुठे आहे? तर मैनावती सांगणार त्यावेळी तर ते तिघीही पळत सुटतात आणि जाऊन त्या तन्वीला गच्च अशी मिठी मारतात. हे बघून आता अर्जुनला खूप आश्चर्यचकित वाटतं. त्यांना वाटतं, अरे ह्यांनी सायलीला सोडून तन्वीला का मिठी मारली आहे? हे सर्व दृश्य बघून घरातले सर्वजण चकित होतात आणि आता अर्जुनला पक्का संशय येतो की ही तन्वीच यांची सख्खी बहीण आहे, सायली नाही. असं म्हणून आता अर्जुन काय करतो, न कळत त्या मैनावतीचा एक केस घेतो आणि सायलीचा, आणि ते दोन्हीही तो चैतन्य को डी एन ए टेस्ट करण्यासाठी देतो. आता ते आल्यानंतर नक्कीच तन्वीचे खरे आईवडील कोण आहे आणि सायली नेमकी कोणाची मुलगी आहे हे सत्य आता सर्वांसमोर येणार आहे. आणि ते सत्य कधी सर्वांसमोर येणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.